नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण आहोत श्री क्षेत्र शेगावमध्ये आणि आपली संपूर्ण टीम आहे, आपण बघू शकतो.
आत्ताच त्यांनी भोजनाचा आस्वाद घेऊन, नाश्त्याचा आस्वाद घेऊन दर्शनाला आता बसने जाण्याचं त्यांचं नियोजन आहे. एक शिष्य होते ते इथं त्यांचा आम्हाला आहे पूर्वजात, म्हणजे त्यांनी मग हा नंतर डेव्हलप केला. हे वृक्ष वगैरे, हा जो वृक्ष आहे ना, हा एकदम पुरातन काळातला आहे.
हो.
हा, मग हे मंदिर वगैरे बांधले, ट्रस्टने मंदिर बांधलं आता. आणि हा एक पंचकृषी आहे, त्याच्यापैकी एक स्पॉट आहे. प्रत्येक येणारा शेगावला येणारा माणूस हा इथे येऊन दर्शन घेतो.
म्हणजे त्यांचे गुरु आहे ते.
त्यांच्या
गुरुचे. आणि इथं राहायचे ते पहिले ना दगड झाला.
पहिले आणि गुरु जिकडे राहायचे ते स्थानाला नागझरी, तिकडे आपल्याला जायचं आहे.
हां.
हे स्थान ते इथं महाराज बसलेले होते आणि ते मुलं खेळत होते.
हां, हां. हां.
मग ते मुलं खेळता खेळता मग त्यांनी मुलांनी उसाने मारलं महाराजांना.
हां.
मुलं मारून मारून थकले. मग महाराजांनी ते ऊस पिळून मुलांना त्याचा प्रसाद वाटला. असं हे स्थान आहे भाऊ ते, असं मंदिर नव्हतं त्यावेळेस.
हां, त्यावेळेस इथे
त्यावेळेस मंदिर नव्हतं, हे ती घटना आहे भाऊ असं. हे.
तिथे सगळ्यात प्रथम शेगावला जेव्हा महाराज आले तर तेव्हा तिथं उष्ट्या पत्रावळ्या वगैरे फेकलेल्या होत्या. त्या उष्ट्या पत्रावळ्या तिथं महाराज येऊन तिथे त्यांनी ते उष्ट्या पत्रावळ्याचं खाल्लं, म्हणजे इथं जे प्रगट झाले म्हणून येथील या स्थानाला प्रगट स्थान म्हणून असं मानतात. म्हणजे सर्वप्रथम शेगावला महाराज तिथंच दिसले होते.
आणि हे त्या काळात झाड.
हे त्या काळातलं झाड तसंच झाड आहे. ह्या झाडाच्या खाली पत्रावळ्या उष्ट्या जसं फेकतो आपण कार्यक्रम झाल्यावर, तर ते फेकलेल्या होत्या, तिकडं महाराजांनी खाल्लं होतं.
त्या झाडाच्या झाड.
आता आपण जेव्हा श्रीच्या अस्तित्वाचा एक अनमोल ठेवा बंकटलाल त्यांचे जे शिष्य होते त्यांनी इथे महाराज चिलीम प्यायचे ती विना विस्तवानी पेटवली होती आणि त्यांचा जे सोनार होते त्यांचा सोनारचा त्यांचा तराजू वगैरे ते संस्थेच्या मार्फत संस्थांच्या मार्फत जतन केलेला ठेवा आहे. आणि हे त्यांचे परमशिष्य आहे, त्याच्यामुळे त्यांचा जो वाडा होता तो संस्थांनी आता रिनोव्हेशन करून एक देवस्थान म्हणून त्याचं हे केलेलं आहे. सगळे जे भाविक येतात शेगावला ते इथं दर्शनाला येतात. शेगावमधले एकदम पुरातन शिवमंदिर आहे. जेव्हा महाराज इथे वास्तव्याला होते तर एक घोडा होता तो एकदम उसळला आणि महाराजांनी त्यांच्या नजरेने हाताने तो शांत केला. हे ते ठिकाण आहे, त्यामुळे शिवमंदिर आणि तो घोडा शांत केल्याचं ठिकाण म्हणून हे प्रख्यात आहे. आता जे काय आपण फिरलो ते शेगावमधले हे 5 मेन महाराजाच्या अस्तित्वातले ठिकाणं होते. आणि याच्यानंतर आता आपण इथं पुढं नागझरी आणि महालक्ष्मी मंदिर आहे तिथं आपण आता जाणार आहे. गजानन महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेगाव येथे श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर येथे आणि आपण आता मध्ये जाऊन बघणार आहोत मध्ये कशा प्रकारे मूर्ती आहेत, मंदिर आहेत ते. चला.
आता आपण सिद्धटेक शेगावजवळून एक 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि 12 ज्योतिर्लिंगाचं जे देवस्थान आहे, माननीय चेअरमन साहेबांची परवानगी घेऊन आपण इथे शूटिंग आणि आपल्या ब्लॉगसाठी त्यांनी परवानगी दिल्याबद्दल आपण त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आता आपण पुढं ज्योतिर्लिंग बघायला येऊया. जे स्थान आपण बघण्यासाठी इथे आलेलो आहे ते श्री क्षेत्र सिद्धपीठ. इथे आपण साक्षात शंकराची मूर्ती बघत आहोत आणि मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, स्फटिकलिंगम, सोमनाथांचं दर्शन आणि महाकालेश्वर असे आणि रुद्राक्षाचं ज्योतिर्लिंग असे आपण इथे प्रत्यक्षात बघायला मिळते. 12 ज्योतिर्लिंगापैकी इथे आपल्याला 4 ज्योतिर्लिंग आपल्याला इथे बघायला मिळतील. बाकीचे ज्योतिर्लिंग आपण पुढे बघूया. 12 ज्योतिर्लिंगापूर्वी असलेले ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची एकदम प्रतिकृती आपल्याला इथे बघायला भेटत आहे. त्याच पद्धतीने केदारनाथ यांची प्रत्यक्ष जशी मूर्ती आहे त्या पद्धतीची प्रत्यक्ष मूर्ती भीमाशंकर जे महाराष्ट्रात आपलं एक ज्योतिर्लिंग आहे त्यापैकीच एक प्रत्यक्ष ज्योतिर्लिंग आपल्याला इथं बघायला मिळतं. 12 ज्योतिर्लिंगापूर्वी असलेले काशी विश्वनाथचे काशीला असलेले वाराणसीला असलेले ज्योतिर्लिंग, त्याच पद्धतीने आपल्याला नाशिकपासून जवळ असलेले प्रत्यक्ष त्र्यंबकेश्वरचं ज्या ज्योतिर्लिंगामध्ये ही मूर्तीवर आपल्याला वरती काही दिसत नाही, अखंड खाली दराज असतो. त्याच पद्धतीने परळी वैजनाथ जे आपण इथून जवळच बघत आहोत आणि एक प्रत्यक्ष आपल्याला अर्ध नटेश्वरी शिवलिंग इथं बघायला भेटतं. इकडनं तिकडे मागून मागून
मागे थोडं, मागे थोडं. हा, हे करून घेता.
12 ज्योतिर्लिंगापूर्वी असलेले रामेश्वरम ज्योतिर्लिंग आपल्या इथे एक ज्योतिर्लिंग आपल्याला बघायला भेटतंय. नागेश्वरचं प्रतिरूप ते पण आपल्याला इथे दिसत आहे. घृष्णेश्वर आपल्या महाराष्ट्रातील तिसरं ज्योतिर्लिंग याची सुद्धा एक चांगल्या पद्धतीने आहे. तेच एक या मंदिराची एक आपण एक आख्यायिका किंवा सांगू शकतो, जे ज्योतिर्लिंगाचे त्यांनी प्रतिकृती जे बनवलेले आहे त्या प्रत्यक्ष जिथे जसे अस्तित्वात आहे त्याच पद्धतीचे अखंड स्मशानामध्ये त्यांनी बनवलेले आहे आणि आपल्याला इथे त्या पद्धतीचे सगळं प्रतिकृती प्रत्यक्षात 12 ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. नेपाळमधील पशुपतीनाथाचं दर्शन घेतल्याशिवाय ज्या पद्धतीने आपण एक समजतो की ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण होत नाही, त्याच पद्धतीने इथे सिद्धपीठ देवस्थानाने सुद्धा आपल्याला एकाच छताखाली पशुपतीनाथाचं सुद्धा आपल्याला इथे दर्शन घडवलेलं आहे. म्हणजे आपण एका काही 2 किंवा 5 मिनिटाच्या अंतराने आपण पूर्ण भारतभर पूर्ण फिरून ज्योतिर्लिंग पूर्ण आपण पूर्ण केलेलेच आहे. त्याच पद्धतीने पशुपतीनाथाचं सुद्धा आपण दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे बघता बघता एक 5 मिनिटामध्ये आपण भारताची सुद्धा सफर केली आणि नेपाळला सुद्धा आपण जाऊन आलो असे म्हणलं तरी वागव ठरणार नाही. याच पद्धतीने या सिद्धपीठ जे देवस्थान आहे यांनी केलेले हे जे कार्य आहे हे बघण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रातली त्याच पद्धतीने जे काही भाविक असतील त्यांनी इथं प्रत्यक्ष भेट द्यावी आणि हे ज्योतिर्लिंगाचा महिमा समजून घ्यावा. जे काही कोणी ज्योतिर्लिंग पूर्ण फिरून जाऊ शकत नाही त्यांनी इथे येऊन जरी आपला ज्योतिर्लिंग बघितले तर त्यांना जी पूर्ण ज्योतिर्लिंगाचा महिमा आपल्याला बघायला भेटेल. धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पूर्ण मूर्ती पुतळा मंदिराच्या एक डाव्या बाजूला एक आकर्षक कारंजांच्या स्वरूपात मंदिर संस्थांनी इथे तयार केलेला आहे.
आणि मित्रांनो, आपण दर्शन करून मंदिरातून बाहेर आल्यानंतर ते बसण्यासाठी खूप झाडांखाली खूप सुंदर अशी जागा आहे, खूप चेअर आहे, तिथं खूप छान बाकडे बसवलेले आहेत. आणि जेव्हा मंदिरात जाण्यासाठी गर्दी असते, खूप गर्दी असते, त्यावेळेस वरून मार्ग काढलेला आहे मंदिरात जाण्यासाठी, तो पण आपण बघू शकतो.
सकाळी शेगावचं आपण दर्शन घेऊन इथलं पंचक्रोशीतलं जे काही मंदिर होते त्याला दर्शन घेऊन आता आपण चाचडगावच्या दिशेने शेगाव सोडून आता आपण प्रस्थान करत आहोत. सर्व शेतकरी बांधवांनी जो काही हा आपल्याला सहकार्य केलं आणि आपल्या अभ्यास दौऱ्यामध्ये सहभागी झाले त्याबद्दल ग्रामपंचायत चाचडगावच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.